पावसाळा सुरू झाला की भज्यांचे वेगवेगळे प्रकार हे होतच राहतात. तर आज आपण बनवतोय स्वीट कॉर्नची मस्त अशी कुरकुरीत व चमचमीत भजी. नेहमीप्रमाणेच आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. या 2 स्वीट कॉर्नमधील मी एक स्वीट कॉर्न हा सोलून घेतलेला आहे. स्वीट कॉर्नसोबतच आपल्याला लागणार आहे 4 हिरवी मिरची, 2 इंच अद्रकचे तुकडे व 5 ते 6 लसूण पाकळ्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. 1 वाटी चिरलेला कांदा व अर्धी वाटी कोथिंबीर. पिठामध्ये आपण घेतोय 4 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचे पीठ व 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर. सोबतच घेतलेला आहे 1 चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे लाल तिखट, हळद व 1 चमचा ओवा. सर्वप्रथम आपण सोलून घेतलेली 1 वाटी स्वीट कॉर्न मिक्सरच्या भांड्यामधून आपण फिरवून घ्यायची आहे. या स्वीट कॉर्नची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट अजिबात करायची नाही, तर ही पेस्ट थोडी मोठीच राहिली पाहिजे. मिक्सरमधून काढलेले हे स्वीट कॉर्न आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अगदी 3 ते 4 चमचे अख्खे स्वीट कॉर्न आपण यामध्ये टाकणार आहोत. सोबतच त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही खात नसाल तर नाही टाकला तरी देखील चालेल. सोबतच आपण घेतलेले सर्व मसाले टाकून मिरचीचा ठेचा देखील टाकून घेणार आहोत. स्वीट कॉर्नमध्ये स्वतःचेच असे पाणी असते, त्यामुळे आपण इतर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व जिन्नस आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तयार केलेल्या मिश्रणामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचे पीठ व 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे आहे. यामध्ये नंतर आपण बेसन पीठ आपल्याला जसे लागेल तसे टाकून घ्यायचे आहे. 1 वाटी स्वीट कॉर्नसाठी मला इथे 4 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचे पीठ व 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर लागलेले आहे. कोथिंबीर टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याची पाहिजे त्या आकारामध्ये भजी करून घेऊयात. ही भजी करताना आपण मीडियम टू हाय गॅसवरती करून घ्यायची आहेत. इतर भजीप्रमाणे आपण ही भजी एकदम स्लो गॅसवरती अजिबात तळायची नाहीत, कारण स्लो गॅसवर ही भजी तळून घेतली तर भजी तेलकट राहतात. स्वीट कॉर्नची भजी बनवताना सोडा वापरण्याची अजिबात गरज नाही. आपण नेहमीच पावसाळ्यात स्वीट कॉर्न हे भाजून खातो किंवा उकडून खातो, परंतु स्वीट कॉर्नची भजी देखील खूप चवीला छान व टेस्टी लागतात. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.